How to break negative thinking. Negative thinking कशी ब्रेक करायची? काही लक्षात ठेवा की आपली लाईफ असो, आपला हार्टबीट असो का शेअर मार्केट असो, हा अप अँड डाऊन होतच राहतो. आणि जसा शेअर मार्केट पण बोलतात ना की तो sixty to seventy percent bullish असतो आणि तीस ते थर्टी टू फोर्टीमध्ये बेरिश असतो. ठीक आहे. तसंच आपल्या लाईफचे जे इमोशन्स असतात, आपले जे नेगेटिव्ह पॉझिटिव्ह थिंकिंग असतात, तसे पॉझिटिव्ह साठ ते सत्तर टक्के हा पॉझिटिव्ह असतो आणि तीस ते चाळीस टक्के हा नेगेटिव्ह असतो. असंही बोललं जातं की दहा ते ट्वेंटी पर्सेंट ना पॉझिटिव्ह असतो नाही नेगेटिव्ह असतो, हा न्यूट्रल स्टेट असतो. ठीक आहे. तर लक्षात ठेवा की आपल्या जो नेगेटिव्ह थिंकिंग बघा कमी असतो, तरी पण आपण आहे ना जेव्हा जेव्हा आपल्या आपल्यावरती नेगेटिव्ह थिंकिंग असते ना, तो फुल आपल्या पॉझिटिव्ह थिंकिंगवरती हावी होऊन जातो. तर मी तुम्हाला एक असा एक सांगणार आहे की कसं तुम्ही ब्रेक करू शकता. बेसिकली तुम्ही हा ब्रेक कसा करू शकता, तुमचा physiology चेंज करून. आता physiology हे स्टेट आहे हा. आता मला सांगा, जेव्हा तुम्ही नेगेटिव्ह असता, राईट आहे, जेव्हा नेगेटिव्ह असता तेव्हा तुमचं कसं होतं की तुमचा शोल्डर असे डाऊन असतात, तुमचं तोंड असं खाली असतो आणि तुम्ही नर्वस असता. आता मला सांगा, ह्या स्टेटमध्ये तुम्ही काय रिझल्ट चांगले प्रोड्यूस करू शकता का? राईट? नो. करेक्ट आहे. तसंच जर मी तुम्हाला जर सांगितलं की जर तुम्हाला असं एक सुपरमॅनची पोज करा, सुपरमॅनचं कसं आहे की तुम्ही असा हात असा सुपरमॅन, तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता की सुपरमॅनची कशी पोज आहे. आता मला सांगा, ह्या पोजवरती जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा तुम्ही स्वतःला एक सुपर हिरो समजता, राईट आहे. आणि त्या जेव्हा तुम्ही स्वतःला सुपरमॅन आणि सुपर हिरो समजता ना, त्यावेळी ऑटोमॅटिकली तुमचा physiology चेंज येतो आणि तुमचा जो फोकस आहे ना हा नेगेटिव्हवरनं हा पॉझिटिव्हवरती जातो, राईट. आणि तुम्हाला फोकस कुठे करायचा, जे तुमचा एक्साइटमेंट, तुम्हाला जिथे एक्साइटमेंट भेटते ना तिथे तुम्हाला फोकस करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, फॉर लक्षात ठेवा की तुम्ही एखादी गोष्ट करताय आणि तुम्हाला ती अचीव होत नाही, पण ती अचीव झाल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्या एक्साइटमेंट भेटेल तिकडे तुम्ही फोकस करा. आणि जेव्हा तुमचा फोकस नेगेटिव्हवरनं तुम्ही जेव्हा पॉझिटिव्हवरती करता ना तेव्हा तुमचा, ते बोलतात ना, चांगला रिझल्ट प्रोड्यूस होईल, एक पॉझिटिव्ह रिझल्ट प्रोड्यूस होईल. ठीक आहे. तर तुम्हाला जर नेगेटिव्हिटी थिंकिंग ब्रेक करायचं असेल तुम्हाला physiology physiology state change करावं लागणार. ठीक आहे. आणि तो तुम्हाला रिझल्ट आणून देईल. तर लक्षात ठेवा की आपण जेव्हा पण आहे ना, मी तुम्हाला सांगतोय की कसं काय तुम्ही पॉझिटिव्ह मध्ये जाऊ शकता.
ठीक आहे. फॉर एक्झाम्पल तुम आपल्याला माहिती आहे की सिक्स्टी टू सेव्हन्टी पर्सेंट पॉझिटिव्हमध्ये असता आणि थर्टी टू फोर्टी पर्सेंट नेगेटिव्हमध्ये असता. आता तुम्ही पॉझिटिव्ह स्टेटमध्ये असाल तरी हा वाढवू शकता, नेगेटिव्ह स्टेटमध्ये इम्प्रूव्ह करू शकता. आता कसं, जसं की तुम्ही मेडिटेशन करू शकता आणि जेव्हा मेडिटेशन करतो तेव्हा आपला ब्रेन आहे ना हा चांगला वर्क करतो. मेडिटेशन हा ब्रेनचा आपला एक एक्सरसाइज आहे, करेक्ट आहे. जेवढा तो हलका असेल, जेवढा तो बोलतात ना फ्रेश असेल, तेवढा तुम्ही चांगला काम कराल. आपला ब्रेन जेव्हा आपण स्ट्रेसमध्ये असतो ना तेव्हा तो काम नाही करत. थम्सअप करा, राईट आहे, अग्री की नाही? तर मेडिटेशन करा, हा एक ब्रेनची एक्सरसाइज आहे. त्यानंतर तुम्ही ग्रॅटिट्यूड एक्सरसाइज करा. ग्रॅटिट्यूड तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता की what is gratitude. कृतज्ञ म्हणतात की आपल्याला जे आपल्याकडे जे आहे त्याच्यावरती फोकस करा. असे अनेक करोडो लोक आहेत ज्यांच्याकडे हातपाय नाही आहेत पण स्टील आपल्याकडे आहे. हा एक एक्झाम्पल आहे. डोळे नाही आहेत, पैसा नाही आहे, ठीक आहे. हा एक सेकंड आहे. तिसरा तुमचा फिजिकल ऍक्टिव्हिटीज. ऍक्टिव्हिटीज जेव्हा करता ना तेव्हा आपले एनर्जी बूस्ट होते. आणि चौथा हा एंगेज इन your hobbies, म्हणजे जे तुम्हाला आवडतंय त्या गोष्टीवरती करा, मग ती तुमची स्टेट चेंज करेल. तर काय लक्षात करा, हे जे मी तुम्हाला जे तीन चार मिनिटाचा जो टिप दिलेला आहे हा खूप व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे आणि हा तुमचा नेगेटिव्हिटी थिंकिंग आहे ना हा ब्रेक करेल आणि तो तुम्हाला तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंगला घेऊन जाईल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा तुम्हाला कशा ना कशा तरीकेने हा तुम्हाला हेल्प करेल. हेच मला सांगायचं आहे. तुम्हाला कदाचित असेल की हा फायनान्समध्ये असेल हे काय सांगतोय, because this is the foundation. तुमच्याकडे दहा लाख एक करोड आल्यावर तुम्ही खुश नाही होणार. तुम्हाला जर वाटत असेल ना की मी जेव्हा एक करोड कमवेन तेव्हा मी खुश राहीन, हा चुकीचा मिथ आहे. तुम्हाला पहिलं खुश राहायचंय, तुम्हाला पहिलं तुमचा physiology चेंज करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो सक्सेस भेटेल. ठीक आहे. रिझल्ट हा तुमचा तुमच्या स्टेटवरती डिपेंड करतो. तुम्ही जर नर्वस असाल तर तुम्ही रिझल्ट नेगेटिव्ह प्रोड्यूस कराल, पण तुम्ही पॉझिटिव्ह असाल, एनर्जेटिक असाल तर तुम्ही रिझल्ट पॉझिटिव्हमध्ये प्रोड्यूस करायचा. Thank you very much. Have a great day.